भाऊ, मैं माँ कसम कुछ नहीं बोला.
कल क्या बोला उस को तूने? कल क्या बोला?
भाऊ, कुछ नहीं बोला, माँ कसम मैं.
सौ रुपये दे, सौ रुपये दे.
हाँ, मैं देता, लेकिन मैं कुछ बोला नहीं.
हाँ, जल्दी दे तो बहुत बोलेंगे
मैं कुछ नहीं बहुत समझा, मैं हमेशा कीमत देता हूँ तेरी.
हा, दे पैसे, दे पैसे दे.
फोन नहीं दिखेगा के ये दिखता है ना पे गुरु, इधर किसको भी मेरा नाम बोल के.
भाऊ, मैं कभी क्या
ये टपरी, ये टपरी है मेरे लिए, मेरे वजह से बंद है ये के इज्जत में रहने का.
भाऊ, मैं कभी माँ कसम तेरे कभी ना बोला क्या.
पिंपरी चिंचवड शहरामध्ये सोशल मीडियावर दहशत पसरवण्याच्या अनुषंगाने सध्या तरुण पिढीकडून जे आहे सोशल मीडियावर विविध प्रकारचे स्टेटस ठेवण्यात येत आहे. त्या अनुषंगाने पिंपरी चिंचवड शहरातील पिंपळे गुरव परिसरातील एका युवकाने चक्क पान टपरी धारकाला मारहाण करत त्याच्याकडनं हफ्ता वसूललाय. आता पोलिसांनीच त्यांच्या मुसक्या आवळल्यात. नेमकं काय प्रकरण जाणून घेऊया. आपल्यासोबत यावर बातचीत करण्यासाठी सहाय्यक पोलीस आयुक्त सचिन हिरे सर आहेत. सचिन सर, काय सांगाल? एक घटना घडली होती ज्यामध्ये एका युवकाने अ, टपरी चालक जो होता त्याला मारहाण केली होती आणि त्याचा स्टेटस त्यांनी सोशल मीडियावर ठेवला होता. त्याला आता अटक करण्यात आली. काय सांगाल?
ही घटना सकाळी काल सकाळची साधारण नऊ वाजेची घटना आहे आणि एक महेंद्र अ, प्रताप सिंग नावाचा व्यक्ती जो पिंपळे गुरवमध्ये पानटपरी चालवतो, त्याच्या पानटपरीवरती जाऊन दोन इसमांनी शंभर रुपयाची खंडणी मागितली आणि शंभर रुपये दिल्यानंतर सुद्धा ते थांबले नाहीत. त्यांनी त्यांच्या पानटपरीमध्ये मोडतोड केली आणि त्याच्या गल्ल्यात ठेवलेले सहा हजार रुपये लुटून नेले. हा व्हिडिओ आमच्यापर्यंत आल्यानंतर आम्ही तात्काळ त्याची दखल घेतली आहे आणि त्याच्यामध्ये जबरी चोरीचा गुन्हा दाखल करून त्यातले दोन आरोपी, जो नकुल गायकवाड जो आपल्याला व्हिडिओमध्ये दिसतोय तो आणि आकाश शिवशरण हा जो व्हिडिओ शूट करत होता तो, अशा दोन्ही आरोपींविरुद्ध आम्ही अ, जबरी चोरीचा गुन्हा दाखल केलेला आहे आणि त्यातल्या नकुल गायकवाडला अटक केलेला आहे. आकाश शिवशरणही त्याचाही शोध चालू आहे आणि तो लवकरच आमच्या ताब्यामध्ये येईल.
सर, हे जे दोन्ही आरोपी होते ह्यांच्यावर आधी कोणत्या प्रकारचा गुन्हा दाखल होता का? ह्यांच्यावर कुठली केस रजिस्टर आहे का आपल्याकडे?
तर नकुल गायकवाडवरती तो अल्पवयीन असताना एक कलम तीनशे सात म्हणजे जीवे ठार मारण्याचा प्रयत्न या अंतर्गत गंभीर गुन्हा दाखल आहे. त्याबद्दल आम्ही अधिक माहिती घेतो.
अ, ही घटना घडल्यानंतर जो आरोपी तुमच्या ताब्यात आहे त्याचा एक व्हिडिओ आता दुसरा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होतोय ज्यामध्ये तो माफी मागताना आपल्याला दिसतोय. याबद्दल काय माहिती द्याल?
अ, बरोबर आहे. अ, आरोपी ताब्यात घेतल्यानंतर त्याची आम्ही विचारपूस केली आणि त्यानंतर त्याला त्याच्या चुकीची जाणीव झाली, त्यामुळे अ, एक संदेश देण्यासाठी हा व्हिडिओ आम्ही शूट केलेला आहे.
सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात पिंपरी चिंचवड शहरातील तरुणांकडून अशा प्रकारच्या ज्या अ, घटनांचे व्हिडिओ आहेत ते स्टेटसवर टाकण्यात येतात. भाईगिरीचे जे व्हिडिओ आहेत ते स्टेटसवर टाकण्यात येतात. त्या अनुषंगाने पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालयातील हद्दीत कशा प्रकारे तुम्ही नागरिकांना आव्हान कराल? जर अशा प्रकारचे जर व्हिडिओ सोशल मीडियावर येत असेल तर त्यांच्यावर तुम्ही काय कारवाई करणार आहात?
पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालयात सायबर सेल किंवा सोशल मीडिया सेल या अंतर्गत मोठ्या प्रमाणात काम चालू आहे. रोज हजारो नागरिकांचे social media status, Instagram accounts, WhatsApp status हे दररोज तपासले जातात आणि ते तपासून जर आम्हाला कुठल्या आक्षेपार्ह व्हिडिओ आढळला तर त्याच्यावरती पोलीस स्वतःहून दखल घेऊन कारवाई करत आहे. त्या अनुषंगाने मी नागरिकांना आवाहन करतो की आपल्याला जर कायदेशीर कारवाई टाळायची असेल तर अशा प्रकारचे कोणीही सोशल मीडियातनं मेसेज प्रसारित करू नयेत, अन्यथा स्वतःहून पोलीस त्यामध्ये कारवाई करतील.
तर आपल्यासोबत अ, सहाय्यक पोलीस आयुक्त सचिन हिरे सर होते. त्यांच्या म्हणण्यानुसार जर आपण पाहिलं तर पिंपळे गुरव परिसरातील जी आता घटना घडली होती, ज्यामध्ये एका तरुणाकडून पान अ, टपरी धारकाला हा मारहाण करण्यात आली होती, त्याच्याकडनं हफ्ता वसूलण्यात आला होता, आता त्याचे मुसका आवळले. त्याचबरोबर सर्वसामान्य नागरिकांना देखील पोलिसांकडून या संदर्भात आवाहन करण्यात आले. कॅमेरामॅन महमद शिवरायसह प्रसन्न तरडे, आपलाआवाज, पिंपरी चिंचवड.